शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूरमध्ये आपल्याकडे जे रक्तचंदन लोडिंग चाललं आहे गुजरातसाठी, या शेतकरी बंधूंनी चिंच असेल त्याचबरोबर असं हे रक्तचंदन घेतलेलं आहे. एक वर्षाचं रोप आहे, साधारण रोपाची उंची एक फूट आहे, रोपाची किंमत पन्नास रुपये आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रक्तचंदनबद्दल माहिती घेणार आहोत. रक्तचंदन म्हटलं तर हे लागवड अंतर दहा बाय दहा, ह्याला होस्ट रोप लावायची गरज नाही, कारण हे स्वतःचं स्वतः तयार करतं. आणि रक्तचंदनाचं जर वापर म्हटलं तर मेडिसिन प्लांट आहे. सरासरी दहा बाय दहावरती लावून शेतकरी बंधूंनी आंतरपिकं घ्यायची आहेत. त्याचबरोबर लावल्यापासून आपल्याला अगदी बारा ते पंधरा वर्षामध्ये झाड तयार होतं आणि पूर्ण झाडाचा वापर सरासरी म्हटलं तर ह्या झाडाचा जो वापर होतो हा पूर्ण झाडाचा वापर पावडर तयार करून जी आपण रक्तचंदनाची जी पावडर आहे त्यापासून मेडिसिन प्लांटमध्ये शुगर बी पीची गोळी असेल, त्याचबरोबर तुमचं इकोटर्मरिक असेल, औषधी वनस्पती असल्यामुळे सर्व ठिकाणी याचा वापर होतो. आणि त्याचबरोबर ह्या रक्तचंदनाचं जर म्हटलं तर दहा बाय दहावरती लागवड केल्यामुळे एकरामध्ये साडेचारशे रोपं लागतात आणि बारा ते पंधरा वर्षामध्ये झाड तयार होतं. आता गव्हर्नमेंटनं दोन हजार सतरामध्ये जो जी आर काढलेला आहे त्यामध्ये सफेद चंदन आणि रक्तचंदन असे जे आहेत. आता सफेद चंदन म्हटलं तर त्याला होस्ट प्लांट लावावा लागतो, जे ओढ्याकाठाला, डोंगर भागात किंवा अगदी घनदाट दाटीमध्ये वाढत असतं, त्यामध्ये आपल्याला सफेद चंदन ते परोपजीवी असल्यामुळे त्याला दुसरं झाड लावणं गरजेचं आहे. ह्याच्या उलटी आता जे र लोडिंग चाललेलं आहे गुजरातसाठी रक्तचंदन, आता गुजरातला वलसाडला लोडिंग चाललं आहे. महाराष्ट्रात आपली सर्व ठिकाणी अशी रोपं बुकिंगनंतर घरपोच मिळतात. रक्तचंदन लावायचं असेल तर दहा बाय दहावरती लागवड केल्यानंतर मध्ये आंतरपिकं घेता येतात. त्याचबरोबर मेडिसिन प्लांट असल्यामुळे आता रक्तचंदनाची जी फांदी असते तिची रक्तचंदनाची बाहुली तयार होत असते. रक्तचंदनाचा वापर म्हटलं मेडिसिनबरोबर ह्याच्यापासून महागडे फर्निचर, त्याचबरोबर देवघर अशी जी मौल्यवान वस्तू आहेत त्यासाठी याचा वापर होतो. त्यामुळे आपल्याला ह्या रक्तचंदनाची बाजारपेठेत चांगली मागणी असते. अलीकडेच पुष्पा पिक्चरमध्ये रक्तचंदनाचं महत्त्व, त्याचबरोबर यवतमाळमध्ये एक झाडाची किंमत एकाहत्तर लाख रुपये झाली. यासाठी शेतकरी बंधूंना रक्तचंदनला जी मागणी आहे हे लक्षात आलं असेल. त्याचबरोबर रक्तचंदनाची जी पावडर आहे त्यामध्ये पतंजलीवाल्यांची असो अदर कुठल्याही कंपनीची पन्नास ग्रॅमची पावडर ही साडेसातशे रुपयाला आहे. आता शेतकरी बंधूंना जो किलोचा भाव सात हजार दिलेला आहे त्यामध्ये रक्तचंदनाबरोबर आपल्याला बाजारपेठेत चांगली मागणी असल्यामुळे ह्याची जी लागवड, त्याचबरोबर बाजारपेठ ह्या सर्व गोष्टी आपल्याला खुल्या मार्केटमध्ये विकता येतं. सरासरी दहा बाय दहावरती लावून एकरामध्ये साडेचारशे रोपं महाराष्ट्रातही सर्व ठिकाणी आपली रोपं घरपोच मिळतात. सफेद चंदन असो, रक्तचंदन असो. आता र रक्तचंदन म्हटलं तर ह्याच्यामध्ये आपल्याला वयानुसार रोपं मिळतात अगदी पाच वर्षापर्यंत. साधारण दोन वर्षाचं रोप घेतलं तर आपल्याला दीडशे रुपयाला रोप आहे. तीन वर्षाचं रोप घेतलं तर बारा किलोच्या बॅगमध्ये आपल्याला साडेतीनशे रुपयाला आहे. चार वर्षाचं रोप घेतलं तर पंचवीस किलोच्या बॅगमध्ये आपल्याला एक हजार रुपयाला आहे आणि साठ किलोच्या बॅगमध्ये रोप घेतलं तर दोन हजारला आहे. अशा प्रकारे प्रत्येक स्टेपमध्ये आपल्याला ही झाडं मिळत असतात. आपले व्हिडिओ हे शेतकरी बंधू साध्या सरळ सोप्या भाषेत बनवलेले असतात. व्हिडिओ मोठे असले तरी शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ पाहायचे आहेत. त्याचबरोबर लागवडीपासून आता हे ज्यावेळी रक्तचंदन आम्ही शेतकरी बंधूंना देतो आहे त्यावेळी घरी आल्यानंतर एक चार आठ दिवस ठेवायचं, आपल्या वातावरण सुटेबल झालं पाहिजे, त्यानंतरही लागवड करायची असते. सरासरी दहा बाय दहावरती लागवड केल्यामुळे आंतरपिकं भरपूर वर्षे घेता येतात. तसेच रोप लावताना ह्याला खड्डा जो आहे तो एक फूट बाय एक फूट बाय एक फुटावरती पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबळ पेंट आणि थिमेट टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस टीन ही जी आळवणी द्यायची आहे आणि एक महिन्यानंतर याला रिंग पद्धतीनं डी ए पी द्यायचा आहे. त्याचबरोबर फवारणी जी असते ती कीटकनाशक, बुरशीनाशक आणि एकोणीस एकोणीस, त्यामुळे रोपाची वाढ चांगली मिळते. तशाच प्रकारे आपल्याला रोपाबरोबर दर सहा महिन्याला आपण शेणखत, रासायनिक खताचा बेसल डोस द्यायचा आहे. एका वर्षामध्ये हे चंदन जे आहे ते आपल्याला आठ ते दहा फुटापर्यंत वाढतं. दोन वर्षामध्ये हेच चंदन आपल्याला साधारण बारा ते पंधरा फुटापर्यंत वाढतं. अशा प्रकारे जी वाढ होत असते. आता आपली नर्सरी शासनमान्य असल्यामुळे आपल्याला रोजगार हमी योजनेअंतर्गत, त्याचबरोबर भाऊसाहेब फुंडकर, त्याचबरोबर पोखरा योजना ह्यामध्ये आपल्याला अनुदान घेता येतं. रक्तचंदनाबरोबरच आपल्याकडे सफेद चंदन, त्याचबरोबर चिंच, पी के एम वन चिंच, ॲपल बोर, सफेद जाम, रेड जाम, आवळा एन एच सेवन, एन एच चार, तसेच चिक्कू, कालीबत्ती, क्रिकेट बॉल, गोलवड चिक्कू, आंब्यामध्ये केशर आंबा, हापूस आंबा, देवगड हापूस, त्याचबरोबर दशेरी, लंगडा, बदामी, मलिका, बारमाही आंबा, ए टी एम मँगो म्हणतो आपण, असे सर्व प्रकारची ही रोपं मिळत असतात. शेतकरी बंधूंना रोपं दिल्यापासून लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन, याचबरोबर अनुदानाला बिल मिळतं. त्यामुळे महाराष्ट्रात शेतकरी बंधूंना अनुदानबरोबर लागवडीपासून सल्ला मिळाल्यामुळे ब महाराष्ट्रात बागा डेव्हलप होतात. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचं आहे. अशा प्रकारचे लोडिंग प्रत्येक शेतकरी बंधूंचं आता हे वलसाडसाठी जे लोडिंग आहे, गेल्याच आठवड्यात आपण या शेतकरी बंधूंनी चिंच घेतलेली आहे पंधरा किलोच्या बॅगमधील. आता जंगली शेती करायची आहे ह्या हिशोबानं रक्तचंदन, आणि अलीकडेच आपण पुष्पा पिक्चरमध्ये रक्तचंदनाची जी माहिती घेतली बघतोय आपण. त्याचबरोबर आता ही जी रोपं लोडिंग चालू आहे ती बघू शकतोय. अशा प्रकारचे हे रक्तचंदन, जे आपल्याला खराब रोपं वाटतात ती बाजूला काढून परत रिबॅगिंगमध्ये घेतली जातात. त्याचबरोबर हे सफेद चंदन, ह्याच्यामध्ये आपण होस्ट म्हणून मिलॅटोब्या, महोगणी, त्याचबरोबर कडुलिंब अशी सर्व झाडं लावत असतो. अशा प्रकारचे हे चंदन आहे. त्याचबरोबर आंबा सदन पद्धतीनं, इस्रायल पद्धतीने लागवड असते. अशा प्रकारचे लोडिंग. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बघू शकतोय आपण.